राम राम मंडळी, बघा राम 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 मंडळी. आता का नाही मी आहे बघा दाभडी गावात, यवतमाळ जिल्ह्यात गाव आहे दाभडी गाव. आणि ह्या गावचं एक वेगळं पण असं आहे मंडळी की या गावामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चाय पे चर्चा केली होती. इथं चहा प्याला, लोकांसोबत चर्चा केली, मग विकास झाला असेल का नाही, आहे का नाही? मग ह्या गावात जरा लोकांसोबत चर्चा करूया, विकास झाला का? कारण ही सगळी सामान्य जनता आहे हो, आणि मी बी सामान्य माणूस, आणि Saam टीव्हीने ह्या सामान्य माणसाला म्हणजे ह्या कॉमन मॅनला तुमच्याकडे धाडलंय बघा. आता या आपण जरा चर्चा करूया सगळ्या लोकांसोबत, सामान्य माणसासोबत. या चला बघूया, चर्चा करूया या. मंडळी आता का नाही आपण दाभडी गावच्या ओंकारेश्वर मंदिरात आहे. मंदिरात दर्शन घेतलं तर इथं या महिला बी जमल्या होत्या. म्हणलं जरा ह्यांच्या बरोबर चर्चा करावी, ह्या बी सामान्य आहेत, त्या काबाड कष्ट करते त्या, आहे का नाही? कष्ट करता का नाही तुम्ही?
हो, रोज मजुरी करतो आम्ही.
रोज मजुरी. शेती
शेती आहे पाच एकर.
पाच एकर शेती आहे का? मग सहा हजार मिळणार म्हणायचं
हो हो. ते सहा हजार त्याच्या मुळाला लावून ते म्हणा, नाही दिलं तरी चालते आम्हाला.
कोणाच्या?
आम्हाला पोटभर धान्य पाहिजे फक्त. धान्य कमी केलं आहे आमच्यावाला.
धान्य
आमच्या धान्य पाचच किलो भेटते माणसाले. महिनाभर पाच किलो खाते का एक माणूस?
नाहीच की.
पस्तीस किलो भेटे आम्हाला काँग्रेसच्या काळात. ते ग- पाच किलोवर आणलं, पाच किलो आम्हाला पुरून नाही राहिलं. आज आमच्या गरीब लोक फायली घेऊन थैले घेऊन हिंडून राहिले गव्हासाठी घरोघर.
बर,
देता का उसने, देता का उसने, गहू निघोपर्यंत कोणी नाही देऊन राहिले. कोणाच्या चित्त नाही देईल कसे? पिकी नाही झाली, कापसाले भाव नाही. पहिल्यान पहिल्यान भाव चढवला आणि मग नाही काय उतरवला की उतरतच चालला. आणि ते काय फायदा आमचा कास्तकारचा? ते सहा हजारचा भीक मागू का आम्ही? आमची शेती पिकली तर आम्ही रंगलाला काय म्हणते, मी विरिकेशन करीन, डबल भाव दे, डबल इन्कम करायला. वावरात हिरत नसली तर डबल इन्कम त्या त्याच्या बापाच घरून पाठवते का?
तुम्ही सांगा बरं, विकास झाला का इकडचा?
विकास आश्वासन दिल्याप्रमाणे आज रोजी कोणत्याही प्रकारचा विकास नाही आहे.
हम्म
आणि विकास करण्यासाठी त्यांनी आमच्या गावाला भरपूर असा निधी पाठवायला पाहिजे होता, कारण त्यांनी आमचं जे गाव आहे त्यांनी चाय पे चर्चा करून दत्तक घेतलेलं होतं.
हम्म बर,
त्यानुसार आमच्या गावामध्ये त्यांनी कोणतीही योजना किंवा म्हणजे असं काहीच विकास म्हणजे आमच्या गावाचा आज रोजी जो जो होता तोच आजपर्यंतही जाग्यावर आहे.
मला एक सांगा, गावामध्ये काय काय पाहिजे हो तुमच्या, म्हणजे विकास होईल?
आमच्या गा विकास म्हणजे आमच्या गावात नाही ज्याला शेतीले विहीर नाही, शेतकऱ्याला त्याच्या वावरात विहिरी, आणि ज्याच्या घरी अ, ग- घरकुल नाही ते घरकुल गरीबात गरीब आहे. आज घर पडायला येऊन राहिलं साहेब त्याच्यावाला, त्याला घरकुल नाही. हा, आणि आम्हाला ते धान्यासाठी अंगठा लावा म्हणते. पहिले आम्हाला असं होतं की कोणी एक जण जाण पस्तीस किलो धान्य मोजून आण, आता थंब लावावं लागते. त्या थंब उपडत उमटत नाही म्हणून आम्हाला वापस करते. मग हे ज- आमची जिंदगी अशी कसं राहू द्यायची का? अशीच राहू द्यायची का?
आम्हाला आमच्या वावरात हिरी व्हायला लागत होत्या, आमच्या आम्हाला घरकुलं यायला लागत होते. आणि पहिल्यांदा म्हणे तुमच्या म्हणे दाबडीमध्ये म्हणे कुपाटा नाही राहणार, तुम्हाला सगळे काय आम्ही रोड हे ते आम्ही करून देऊ म्हणे बराबर. आणि आमच्याकडे काहीच नाही झालं.
बर, रोड रोड झाले का चांगले रस्ते?
नाही झाले. तिथं तिथं सारे गड्डे गड्डे आहे पडून सन्या.
हा,
कोणीच काही करून नाही राहिलं. सरपंच नाही, कोणीच काही नाही करून राहिलं या गावाचं.
दत्तक घेतलं होतं की का?
हो, दत्तकच घेतलं होतं.
मग दत्तक घेतलं होतं आणि ते काय झालं नाही का?
नाही, काहीच नाही झालं.
काहीच नाही झालं, बर, काहीच नाही झालं का?
काहीच नाही झालं इथं. हां हां
बर, दत्तक घेतलेलं गाव म्हणे,
हो, दत्तक घेतलं म्हणे, खोटा बोलला साहेब ते.
खोटं बोललं.
हा, काहीच नाही दिलं. दत्तक म्हणला पण दत्तक नाही घेतलं, काही निधी नाही दिली, कोणते घरकुल नाही दिले, बाथरूम संडास म्हणते संडास नाही बांधले, आमच्या गावात काहीच नाही दिलं त्यानं.
शौचालय बी नाही ते का?
नाही नाही नाही.
शौचालय आहेत का?
शौचालय आम्ही स्वतःच्या खर्चातून बांधलेले आहेत.
शौ- स्वतःच्या खर्चातून बांधलं.
हो, आमच्या आरोग्यासाठी बांधले आहे आम्ही आम- स्वतः शौचालय.
बरं, सरकारकडनं काय आलं नाही का?
अं, नाही नाही
बरं, ते अनुदान देतात शौचालय बांधायला, तसं काय माहिती आहे का इथं गावात?
नाही, ते एस सी साठी बारा हजाराचा कोटा होता, ते त्याच्यातून आम्ही म्हणजे ते पण आम्हाला परिपूर्ण माहीत झाला नाही कुठे थांबला. आम्ही काही महिलांकडून स्वतः शौचालय बांधून घेतले, पण आज रोजी त्या शौचालयाचा निधी सुद्धा निघालेला नाही. स्वतः महिलांनी स्वतःची मेहनत करून स्वतः खड्डे खोदले, पण पैसे मिळते पैसे मिळते. आम्ही स्वतः ते उभे केले की आमचं आरोग्य अं, म्हणजे व्यवस्थित राहावं म्हणून, कोणते आजार आम्हाला होऊ नये म्हणून.
चांगलं राहावं.
आणि आम्हाला वेळोवेळी स- सकाळ जे आहे फार मोठी मदत करत गेलं.
बर बर बर
शेतकऱ्यांच्या एवढ्या समस्या होत्या आमच्या गावामध्ये की लोकांच्या शेतकऱ्यामध्ये अं, शेतामध्ये पाणी जात होतं.
बर, ते सर्व व्यवस्थित झालं.
हजार.
पण मला एक सांगा, शौचालय आहे ते का इथं?
आहेत पण स्वतःच बांधलेले आहेत.
स्वतः स्वतःच्या खर्चानं बांधलेले शौचालय आहे ते. स्वतःच्या खर्चानं बांधले का सरकारच्या?
स्वतःच्या खर्चानंच आहे. हो, स्वतःच्या.
स्वतःच्या खर्चानं. बर मंडळी, ह्या गावात का नाही मी आलो, ह्या महिलांसोबत चर्चा केली. खरं तर ही म्हणत होती की आमच्या गावाला दत्तक घेणार होती, दत्तक घेणार होते, फक्त ते तोंडी आश्वासन आहे असं म्हणते ते. आणि दुसरं म्हणजे का नाही, या गावात शौचालय पुन्हा घरकुल पाहिजे होते, घरकुल बी नाही मिळालं म्हणते ते. पण शौचालय जे आहे ते का नाही ह्यांनी स्वतःच्या खर्चानं बांधले ते बघा. सरकारकडून एका पैशाचं अनुदान आलेलं नाही, खरं आहे का?
हो, खरं आहे, खरं आहे.
हा, सरकारकडून एका पैशाचं अनुदान मिळालं नाही असं म्हणते ते. पण मंडळी, आता का नाही पुढच्या गावात यायला लागलोय. पुढचा टप्पा तुमच्या गावातला आहे का नाही? तुमच्या बी काय अडी अडचणी असलेल्या, समस्या असलेल्या जाणून घ्यायच्या आहेत त्या. कारण मी आहे सामान्य माणूस, common man, तुमच्यासारखाच बघा. येतोच आता तुमच्या गावात, पुढचा टप्पा तुमच्या गावातला, आलोच बघा. राम राम, येतो.
राम राम.